तर आता तुम्ही बघितलं असता आपण म्हणजे स्टेशनवर उतरल्यावर समज आपल्याला 477ची बस भेटली आणि तुम्हाला सांगतो बसचं किती 12 रुपये तिकीट आहे, म्हणजे 36 रुपये आमच्या तिघांचे झाले. आणि आता आपण त्रिमंदिरमध्ये आतमध्ये एंट्री करू आणि बघू आतमध्ये. तर आता आपण मंदिरच्या आतमध्ये आलो आणि मंदिरची एंट्री आपण आतमध्ये करणार, कसे आहे ते तुम्हाला दाखवतो. बघूया सुरुवातीपासूनच आणि काय काय बघायला भेटेल तुम्हाला. तुम्ही आल्यानंतर हे मंदिरचं पूर्ण बाहेर आहे, हे बघू शकता तुम्ही, हे मंदिर असं आहे. आणि इथून मंदिरच्या बाहेरून बघत ना तर एकदम सुंदर असा नॅशनल पार्कचा पण नजारा दिसतो, तुम्ही बघू शकता पूर्ण. तर नमस्कार मित्रांनो, कशा हसताय ना, हसलेच पाहिजे. तर आज मी आलो आहे बोरिवलीमध्ये आणि बोरिवलीमध्ये एक मंदिर आहे, त्रिदेव मंदिर आहे, तिथं आपण जाणार आहोत. माझ्यासोबत माझा दादा आहे, दादा त्रिमंदिर आहे, तिथं आपण जाणार. आणि आमची मानसीताई आहे, खूप दिवसानंतर आपल्या ब्लॉगमध्ये दिसत असेल तुम्हाला. तर आपण आता बोरिवलीमधनं पुढे काहीतरी बस पकडतात, बसमध्ये काहीतरी 40 का काहीतरी रुपये आहेत आणि तिथून पुढे बसनी मंदिरामध्ये जातात. त्रिमंदिर आहे. माझा भाऊ गेला, दादा आहे तो गेलेला आहे. बघू आता तो आपल्याला घेऊन जात आहे. आणि खूप दिवसानंतर आपण ब्लॉगमध्ये जात भावासोबत आणि बहिणीसोबत. तर आशा करतो तुम्हाला ब्लॉग आवडला पुढे तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा. आणि कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलवरती. असेच काही फॅमिलीसोबतचे किंवा कोकणातील ब्लॉग येत असतात तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा, शेअर करा. आणि ते करा आपण स्टेशनला म्हणजे मंदिरचे इथं, नाही तर आपण आता बाहेर जे बस पकडणार तिथं तुम्हाला बाकीचे डिटेल देतो.
तर आता आपण स्टेशनच्या इथं आहोत आणि आपण आता ईस्ट साईडला जात आहोत बोरिवली स्टेशनच्या इथे. आणि जो मेन गेट आहे तिथंच आपल्यासमोर बस भेटेल, ज्या मेन गेट आपल्या बोरिवली स्टेशनचं आहे तिथेच. तर बघू शकता आता समोर आपल्या बस लागलेली आहे 477ची. जाऊन पहिली ती पकडतो, कारण परत 15 मिनिटं आपल्याला थांबायला लागेल दुसरी बस पकडण्यासाठी.
तर आता तुम्ही बघितलं असता आपण म्हणजे स्टेशनवरून उतरल्यावर समज आपल्याला 477ची बस भेटली आणि 477च्या बसमध्ये आपण बसलो आहोत. आणि आता ही बस आपल्याला ईस्टला भेटतात आणि ईस्टवरनं आपण सुद्धा आता त्रिमंदिर तिथं आपण जाऊ. बाकी तुम्हाला बसच्या नंतर तिथं उतरल्यानंतर तुम्हाला दाखवतो आणि तिकीट किती आहे ते तुम्हाला थोड्या वेळ सांगतो. तर आता आपण मंदिराच्या बाहेर आहोत, त्रिमंदिरच्या इथे. आणि तुम्हाला सांगतो बसचं किती 12 रुपये तिकीट आहे, म्हणजे 36 रुपये आमच्या तिघांचे झाले. आणि आता आपण त्रिमंदिरमध्ये आतमध्ये एंट्री करू आणि बघू आतमध्ये मंदिर कसं आहे. ते बसमध्ये आलो ना, म्हणजे स्टेशनच्या इथनं किती 477ची बस असतं, बस नंबर 477 बस नंबर आहे. ती परफेक्ट तुम्हाला गेटच्या इथंच सोडेल तुम्हाला. आणि स्टेशनच्या इथनं बाहेर पडला ईस्टला, तिथं स्टेशनच्या बाहेर तुम्हाला लागलेली भेटेल. आता आम्ही आलो तर लागली, मग पटकन भेटली. आता आपण एक मंदिरच्या आतमध्ये जाऊन बघू आतमध्ये मंदिर कसं आहे ते, त्रिमंदिरच्या इथे.
तर आता आपण मंदिराच्या आतमध्ये आलो आणि मंदिरची एंट्री आपण आतमध्ये करणार, कसे आहे ते तुम्हाला दाखवतो. बघूया सुरुवातीपासूनच आणि काय काय बघायला भेटते ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो.
तर आपण आता मंदिराच्या आतमध्ये एंट्री करायच्या आधीच आपल्या डाव्या साईडलाच एकदम सुंदर असं मूर्ती आहेत. श्री पद्मावती देवीची मूर्ती आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान असं मूर्ती केलेली आहे. आणि त्याच्याच बाजूला एक सुंदर आणखी एक मंदिर सारखं बनवलेलं आहे आणि तिथं श्री पद्मनाभ भगवानांचे म्हणजे मूर्ती बसवलेली आहे. आणि तशीच आपण आता
तसेच आता आपण उजव्या बाजूला बघूया. उजव्या बाजूला पण सुंदर असं तसंच त्या प्रकारचं मंदिर बनवलं आहे आणि इथं श्री अंबे मातेची एकदम सुंदर अशी मूर्ती आहे. आणि त्याच बाजूला त्याच प्रकारे एक आपल्या साईबाबाचा मस्तपैकी एक सुंदर अशी एक मूर्ती दिसून जाईल. आणि बघू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी साईबाबाची मूर्ती आहे. तर आता आपण थेट वळूया आपण जे मेन मंदिर आहे त्याच्याकडे आणि आतमध्ये बघूया की काय काय बघायला भेटते ते आपल्याला.
तुम्ही आल्यानंतर हे मंदिरचं पूर्ण बाहेर आहे, हे बघू शकता तुम्ही, हे मंदिर असं आहे. आणि इथून मंदिरच्या बाहेरून बघितलं ना तर एकदम सुंदर असा नॅशनल पार्कचा पण नजारा दिसतो. तुम्ही बघू शकता पूर्ण खाली खाडीसारखं आहे, हे बघा. आणि हे नॅशनल पार्क तिकडे पुढे आहे एकदम. आणि हे पावसाळ्याच्या टायमाला असं बोलतात की इथं धबधब्या टाईप असतं. इथं बघा खाली विहिरीसारखा झरणा आहे, झरणा काय होतात तलावसारखा आहे बघा. आणि खूप शांत असं वातावरण आहे, बघू शकता, खूप छान असा.
हा तो हा ब्लॅक आहे ना.
बस एवढासा छोटासा आणि सुंदर असं मंदिर आहे. तर आपल्याला आता समोर पण बस भेटत आहे, दिसत आहे आणि आपण त्याच बसमध्ये आपण जाणार आहोत. आणि बरोबर तीच बस आली आहे 477ची आणि आपल्या मंदिरच्या बाहेर सोडलं आणि मंदिरच्या बाहेरच यासाठी येतं बस आहे आणि तीच मंदिरच्या आपल्या स्टेशनच्या इथं सोडणार आपल्याला, रेल्वे स्टेशनच्या इथं. तर बघूया आता आपण बसने जाऊया, बाकी तुम्हाला डिटेल पुढे देतो.
तर बस मित्रांनो, व्हिडिओ एवढीच होती. आम्ही तिथून निघालो मंदिरच्या इथून आणि नंतर आम्ही ट्रेन पकडली आणि घरी आलो. बाकी काय व्हिडिओमध्ये दाखवण्यासारखं नव्हतं. मी बोला एंड करीन मध्येच कधी, पण नाही टाईम भेटला. आणि काय नाही, मस्त मंदिर आहे, कधीतरी एकदा विजिट करा. खूप जुनं नाही, काय ती 2-3 वर्षापूर्वीचंच काय ते मंदिर आहे, ते नवीन म्हणजे तिथं झालं आहे. आणि खूप शांत वातावरण आणि एकदम खूप शांत होतं आणि जवळच आहे बोरिवलीपासून. तुम्ही बघत असाल स्टेशनच्या बाहेरच आम्ही उतरलो आणि स्टेशनच्या बाहेरच आम्हाला ती 477ची ही भेटली, आपली बस भेटली. पटकन बसलो आणि पटकन आम्ही गेलो तिथं. कमीत कमी 15 मिनिटाच्या का 10 मिनिटाच्या आम्ही तिथं पोहोचलो. तिथं पोहोचून फटाफट म्हणजे दर्शन बिर्शन घेतलं. आतमध्ये खूप छान होतं, म्हणजे सर्व मूर्त्या विर्त्या होत्या देवाबिवाच्या. आणि बाकी काय नाही. बाकी तिथनं परत आम्ही येताना बाहेरच आपल्या मंदिरच्या बाहेरच आपल्या डबल बस पण भेटली. तीच बस डबल तिथं आपल्या स्टेशनच्या इथं सोडला. काय दाखवण्यासारखं एवढं काही नव्हतं, फक्त ते मंदिरच होतं दाखवण्यासारखं आणि खूप छान होतं मंदिर. मला तर खूप वाटलं परत कधी गेलो तर जाईन तिकडे. पण खूप छान होतं, कधी तुम्ही जा आणि मस्त वाटेल तुम्हाला बोरिवलीमध्ये आणि खूप छान असं आहे. बाकी काय नाही. बाकी तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर तुम्हाला माहिती आहे, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि काळजी घ्या. नेक्स्ट व्हिडिओ लवकर भेटू. Tata, bye bye, take care. आणि कमेंट करून नक्की सांगा की व्हिडिओ कशी वाटली. Bye bye.